अकोल्याची जागा प्रकाश आंबेडकरांसाठी सोडली. रामदास आठवलेंनी हे मोठं विधान केलंय. आंबेडकरांनी पाठिंबा दिला तर आम्ही सुद्धा देऊ असं सुद्धा वक्तव्य रामदास आठवले यांनी केलंय.
अकोला अकोला जागेसाठी आग्रह राहणार.
हो बोला.
अकोलाही प्रकाश आंबेडकरांसाठी सोडलेली आहे आम्ही.
हो.
नाही, नाही, आणि अकोल्यामध्ये
तुमच्याकडून सोडलेली आहे.
पण हे प्रकाश आंबेडकरांचा जो फॉर्म्युला आहे, महाविकास आघाडीला माझी सूचना आहे, प्रकाश आंबेडकरांनी जो बारा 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 बाराचा जो फॉर्म्युला दिलेला आहे तो अत्यंत चांगला फॉर्म्युला आहे.
बरं, मी येतो तिकडं, थांबा तुम्ही कोर्टावर. आठवले साहेब, आठवले साहेब, आठवले साहेबांच्या पत्रकार परिषद, हॅलो, आठवले साहेबांच्या पत्रकार परिषद चालू आहे, मी झाली की येतो तिकडं.
तो फॉर्म्युला त्यांनी स्वीकारावा आणि त्यांनी बारा बाराचा फॉर्म्युला स्वीकारला की आम्हाला लोकसभेत त्यांचे बारा वाजवायला काही वेळ लागला. ठीक आहे, तर त्यांचा फॉर्म्युला आहे. माननीय प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीमध्ये जातील की नाही याबद्दल शंका.